मारलं बाई त्याला.
केवढं बघ भरलं नाही गालामध्ये.
तर तू दिलास त्याला तेवढं.
त्याला हवे भूक आहे तेवढं खाईल ना.
सोमे पण बोलला सगळं हे जास्त नाही द्यायचं त्याला.
भूक आहे तेवढंच खाईल ना.
नाही.
मग घे काढून. तू नको खाऊ या बाजूने.
डॉग सीन नाही क्रिएट केलं.
पकडतो कसा.
दे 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 दे.
असं किती छान दिसतो ना.
देत नाही.
सोडतच नाही तो.
गिळतोय तो असा आणि खात जातोय.
हे गाल भरले त्याचे, घे घे. नाही देते.
मग किती भरले त्याचे गाल.
बाबा ते बघ केवढे गाल झाले.
अरे त्याच्या अंगावर असे हे झालं सिमेट्रिकल. नको किती खाईल बापरे.
एवढा बेड फिर मग तुला भूक लागेल अजून.
पाणी पियाला नाही का?
अबे तू जा रे. केवढा चपट्या झाल्या बघ. ओ my cutie.
असे गाल असे चिवळासारखं वाटतात, पण भीती वाटते.
चिवळतात ना व्हिडिओ मध्ये तर दिसतात.
होय चिवळतात चिवळतात, पण त्याचे गाल बघ केवढे मोठे,
तो खूप छोटा आहे अजून, मोठा झाला की मग मस्ती करेल तो.
असे चिवळे त्याचे गाल. तरी तो एवढूच होता माहिती, पहिले आणलं एवढूच होतं.
ते बघ आता आत्ता मजा बघा त्याची. अरे
मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो बिस्किट खा रहा था.
असं वर बघतो ना तेव्हा भारी दिसतो. <laughs> वर बघतो तेव्हा भारी दिसतो.
ते चपटा आलाय ना तो.
त्याला वरती बघायला ना मस्त दिसतो.
खायला लागला.
तो बघ भेटला त्याला तुकडा.
आ नाही.
नाही छोडूंगा, नाही छोडूंगा. कोंबूनच ठेवेल आता तोंडामध्ये.
काम करत.
ते बघ कोंबला.
अरे गाल फुटतील तुझे.
नमस्कार आता या.
नको खाऊ एवढं, गिळशील कसं.
त्याला लागलं नाही ते शार्प एकदम.
नको देऊ नको देऊ, खूप खाल्लं त्याला.
देत नाही, बघते काय करतो.
जास्त नको.
काय मग योगिता कुठे गेला हॅमस्टर?
है ना कमाल का आइडिया, चलो करते हैं मर्डर।
किधर को किधर गेला?
तो मैंने उठाया व्हाइट एक्रेलिक पेंट और इसमें बस इसको डिप करके छापना शुरू कर दिया।
हा उधर.
वैसे तुम लोग मैंने अपनी लाइफ में
ये
अगं भरीत नाही तर काहीतरी होईल ना, मसाला टाकून.
ए
ठीक है, तो हमारा बैकग्राउंड तो
किती चपट दिसतोय तो आज.
त्याचे गाल एवढं भरलेत ना म्हणून ते पूर्ण
मोठा झालाय वाटतं थोडा ना.
मी खूप खायला दिलं होतं त्याला.
कितवा दिवस आहे आज त्याला?
माहित.
किती दिवसाचा झाला? घरात आणल्यापासून किती दिवस झाला?
माझ्या कपड्यात ना तुझा
सुनिया सुनिया गलिया.
मुझे पता है तुम लोग बैकग्राउंड देख के मुझे हल्के में ले रहे हो। अब देखना कमाई तुम क्या करती हो। मैं इसके ऊपर बस हम लगाएंगे ये चिड़िया का घर।
लागतं.
गोद में लिया है, गोद लिया है.
काय रिस्पॉन्स करत राहू काय तुला मी?
ए, तो आहे ना चक्कीवाला, तो मला यांचे अफेअर सांगतो एकेकांचे. तर एकीचं सांगतो ना अफेअर, तर ती कशी मोठी आहे आणि ती जी लाईन मारते तो छोटा आहे. तो मला बोलतो कसं माहिती आहे, उसने गोद नहीं लिया, गोद में लिया है.
अरे तो बघ. पडत नाही.
गोद नहीं लिया, गोदी में लिया है.
बारी है दूसरे पेज को थोड़ा सा क्रिएटिव बनाने की। यहाँ पे
कोणता आहे चक्कीवाला?
तो जाड्या आहे तो ढेरपोड्या तिकडचा.
इथला?
हा.
करण मधला?
हा हा, करण मध्ये.
तो अब बारी है अपनी किट में से थोड़ा और सामान निकालने की। जैसे वॉशी टाइप से बिना तो
जरासे जास्त नाही. जरासे लागतात.
आहेत ना का?
अरे हे बघ ना, असं वरती चढतो तेव्हा ते फील होत.
चल बस.